नमस्कार. आणि हे कर्म मी करता का आचरेन या अर्था, ऐसा अभिमान जणे चित्ता रिघो देसी. ज्ञानेश्वरी नित्यपाठ सव्वीसावी ओवी, खरी तिसरा अध्यायातली एकशे सत्याऐंशी सत्याऐंशीवी ओवी आहे. आणि श्लोक कोणता आहे? मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्य अध्यात्मचेतसा निराशीर निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वर. म्हणजे अर्जुना, तू सगळी चित्तवृत्ती माझ्या ठिकाणी ठेवून सगळे सद्विचार, सदाचार, सदाचरण, सत्कर्म सच्चित्तानी सद्वृत्तीने कर. आणि निरीच्छ होऊन, म्हणजे ती समजा परीक्षा देताना मी पास होईन की नापास होईन, शंभर टक्के मिळतील की नव्याण्णव टक्के मिळतील याचा तू विचार नको करू. तू अगदी पूर्ण जोर लावून, पूर्ण आपलं सर्वस्व पणाला लावून तू परीक्षा दे आणि निरहंकार होऊन कर, संशयरहित होऊन कर. आणि सर्व कर्म कसे करतो? युद्ध, युद्धासारखे कर. युद्ध म्हणजे काय हो? यु म्हणजे युजंते, युज युंजती योगा, म्हणजे भगवंताशी एकरूप होणे. ध म्हणजे बुद्धी, ती बुद्धी भगवंताशी एकरूप झाली आहे त्या स्थितीला युद्ध म्हणतात हो. युद्ध म्हणजे काय, लढाई वगैरे हा अर्थ नाही आहे. नंतर मग सगळे अपभ्रंश वगैरे निघालेले आहेत. आता त्या सगळ्या फंदात पडायचं नाही आपल्याला. आपल्याला आपले कर्म व्यवस्थित करायचे. मी कर्म करतोय असं आणि मी कर्म करता असं जे आहे ते आपलं मी त्या कर्मातनं काढून टाकायचं. आणि हे कर्म मी करता का आचरण या अर्थ, आचरण असं ठेवायचं की मी करतोय असं नाही. ऐसा अभिमान जणे चित्ता रिगोदेसी, पूर्ण अभिमान आपल्यातनं निघून गेला. आणि अभिमान निघून गेला, अहंकार निघून गेला, तर मग राहिलं काय? थेंबुटा सागरी बुडाला अवघा मिळून एकची झाला देहातीत वस्तू. बुडाला तो थेंब तर काय झाला, आपण परमात्मा स्वरूप झालो. आता तुम्ही पृथ्वीच्या दूर जाऊन बघा, आकाशगंगेच्या दूर जाऊन बघा, तुम्हाला दिसेल की अरे पृथ्वी तर दिस, आकाशगंगेच्या दूर गेलं तर पृथ्वी दिसतच नाही. पृथ्वीच्या थोडं दूर गेलं तर आपल्याला दिसतं की पृथ्वी अशी अशी गोल फिरते, आपण तर दिसतच नाही. <laughs> ठीक आहे, आकाशगंगेच्या दूर गेलं तर पृथ्वी आणि सूर्यमाला पण दिसत नाही. ठीक आहे, हे तर आपलं अस्तित्व आहे म्हणजे तसं पाहिलं तर. पण तरी असतात काही जण, तसं आपल्याला व्हायचं नाही. आपल्याला भगवंताच्या चरणारी चरणाशी सगळं समर्पित करायचं. योगी होऊन भक्त होऊन सगळे कर्म एकदम शुद्धतेने करायचे. निराशीर निर्मम भूत्वा, भगवंताचंच कार्य आहे, आपण त्याच्याच हातातली कठपुतली आहोत. आपण निमित्त मात्र असं अर्जुनाला पण श्रीकृष्णाने म्हटलं होतं की आपण निमित्त मात्र असतो. त्यांनी शक्ती काढून घेतली तर जयरामजी की तो कोणीतरी होता बाबा, आहे की नाही? तर तसं आपण भगवंताचंच कार्य असं समजून त्याच्याशी एकरूप होऊन मस्त समर्पित होऊनच जातो, एकरूप होऊन केलं तर. तर इतकं सुंदर जीवन जगायचं, इतकं सुंदर कर्म व्हाय व्हायला पाहिजे आपल्या हातून, असं ज्ञानेश्वर महाराज आणि श्रीकृष्ण म्हणतात. चला आपण तसं जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.